नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी सागर चव्हाण, आपणा सर्वांचं प्रणील ग्रुप ऑफ कंपनीमध्ये सहर्ष स्वागत आहे. सध्या आता एप्रिल कटिंग झालेलं आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं द्राक्षामध्ये चांगली फळधारणा होणे आणि उत्पादन मोठ्या प्रमाणात निघणे. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता एप्रिल ज्यावेळी छाटणी आपण खरड छाटणी घेतो आणि आपली ज्यावेळी काडी तयार होते त्यावेळी सूक्ष्म घडांची चांगल्या प्रकारे निर्मिती होणे हा फार महत्त्वाचा आहे. जर घड निर्मिती, सूक्ष्म घड निर्मिती झाली तरच आपणाला पुढे जाऊन ऑक्टोबर कटिंग ज्यावेळी करेल त्यावेळी आपल्याला चांगली फळधारणा होणार आणि मोठ्या प्रमाणात उत्पन्न निघणार. त्याच्यासाठी प्रणील ग्रुप ऑफ कंपनी मध्ये आपला झारा हा प्रोडक्ट याच्यामध्ये FulvicAcid आहे आणि त्याच्यामुळे आपल्या जे काय द्राक्षवेलीमध्ये जे काय बाबा अचानक वातावरणात बदल घडतेत आणि त्याच्यावर मात करून हा झारा हा प्रोडक्ट आपल्या द्राक्षवेलीमध्ये चांगल्या प्रकारची फळधारणा करतो आणि याचं प्रमाण आहे 2 मिली प्रति लिटर. धन्यवाद.